Maharashtra तील समाज सुधारणा चळवळी आणि त्यांचा प्रभाव. नमस्कार मित्रांनो, आज आपण Maharashtra च्या समाज सुधारणा चळवळी आणि त्यांच्या प्रभावाविषयी माहिती घेणार आहोत. Maharashtra हा फक्त सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाने समृद्ध नाही, तर सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यांमध्येही नेहमी अग्रसर राहिला आहे. अनेक समाज सुधारकांनी आपल्या कार्याने या भूमीत परिवर्तन घडवून आणले आहे. चला तर मग जाणून घेऊया Maharashtra च्या या महत्त्वपूर्ण चळवळी आणि त्यांचा प्रभाव. सत्यशोधक चळवळ. मित्रांनो, जेव्हा आपला समाज जातीभेद आणि अंधश्रद्धेच्या अंधकारात गुरफटला होता, तेव्हा महात्मा Jyotirao Phule यांनी अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. जातीभेद नष्ट करणे आणि सामाजिक समता प्रस्थापित करणे, महिलांचे आणि शेतकऱ्यांचे सशक्तीकरण, शिक्षणाच्या माध्यमातून समाजाला जागृत करणे ही या चळवळीची प्रमुख उद्दिष्ट होती. फुल्यांच्या चळवळीने दलित, शेतकरी आणि महिला वर्गाला शिक्षणाची दारे खुली झाली. आज आपण शिक्षण घेतोय याचे श्रेय फुल्यांच्या लढ्याला जाते. दलित पॅन्थर. एकोणीसशे बहात्तर साली झालेली दलित पॅन्थर चळवळ म्हणजे अस्पृश्यतेच्या विरोधातील जाज्वल्य संघर्षाचे प्रतीक. या चळवळीने Dr. Babasaheb Ambedkar यांच्या विचारांवर प्रेरित होऊन दलित अत्याचाराविरुद्ध आवाज उठवला. दलितांवरील अन्यायाविरोधात संघर्ष करणे, संविधानिक हक्कांची जाणीव करून देणे, सामाजिक आणि सांस्कृतिक स्तरांवर समता निर्माण करणे ही या चळवळीची प्रमुख उद्दिष्टे होती. या चळवळीमुळे दलित समाजाला हक्कासाठी आवाज मिळाला आणि शिक्षण तसेच रोजगाराच्या संधीमध्येही सुधारणा झाली. स्त्री शिक्षण चळवळ. स्त्रियांना शिक्षण द्यायचे नाही असे जेव्हा समाज म्हणायचा, तेव्हा सावित्रीबाई फुले यांनी महिलांसाठी पहिली शाळा सुरू करून समाजाच्या मानसिकतेला आव्हान दिले. मुलींना शिक्षणाचे हक्क मिळवून देणे, स्त्रियांमध्ये आत्मनिर्भरता निर्माण करणे, बालविवाह, सतीप्रथा यांसारख्या रूढी परंपरांचा विरोध करणे ही या स्त्री शिक्षण चळवळीची प्रमुख उद्दिष्टे होती. आज स्त्रिया सर्वच क्षेत्रात यश संपादन करत आहेत, याचे श्रेय सावित्रीबाईंच्या संघर्षाला जाते. स्वदेशी चळवळ. ब्रिटिश राजवटीत विदेशी वस्त्रांच्या प्रभावामुळे भारतीय उद्योगधंदे मोडीत निघत होते. याचवेळी Lokmanya Tilak आणि Mahatma Gandhi यांनी स्वदेशी नारा दिला. विदेशी वस्त्रांचा बहिष्कार घालणे, भारतीय उद्योगांना चालना देणे, स्वावलंब आणि आत्मनिर्भरतेचा प्रचार करणे ही या चळवळीची प्रमुख उद्दिष्टे होती. आज मेक इन इंडिया सारख्या संकल्पनांचे मूळ स्वदेशी चळवळीत आहे, ज्यामुळे स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन मिळते. संयुक्त Maharashtra चळवळ. एकोणीसशे पन्नासच्या दशकात मुंबईला Maharashtra पासून वेगळे करण्याचा प्रस्ताव आला, पण Maharashtra ची जनता याला तयार नव्हती. यावेळी मुंबई Maharashtra ची हा नारा देत संयुक्त Maharashtra चळवळीने संघर्ष केला आणि अखेर एक मे एकोणीसशे साठ रोजी Maharashtra राज्याची स्थापना झाली.
मुंबईसह एकसंध Maharashtra ची निर्मिती, मराठी भाषेच्या अस्तित्वाचे रक्षण, Maharashtra च्या सांस्कृतिक अस्मितेचे जतन ही या चळवळीची प्रमुख उद्दिष्टे होती. मित्रांनो, आज आपण Maharashtra दिन मोठ्या अभिमानाने साजरा करतो. त्यामागे या चळवळीतील बलिदान आहे. या सर्व समाजसुधारक आणि चळवळींमुळे Maharashtra आजही प्रगतिशील विचारांचा गड मानला जातो. शिक्षण, समानता, महिला सबलीकरण, सामाजिक न्याय यासारख्या गोष्टी Maharashtra त आजही बळकटपणे मुळे धरून आहेत. मित्रांनो, Maharashtra ने सामाजिक सुधारणांच्या क्षेत्रात नेहमीच आदर्श निर्माण केला आहे. आपणही या चळवळींमधून प्रेरणा घेऊन सामाजिक परिवर्तनासाठी पुढे येऊया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.